नाही, श्रावण महिना असेल त्यांचा. अजित पवारांच्याकडे जेवण हे नेहमी उत्तम प्रकारचं मांसाहारी असतं. त्यांनी आणि आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष, जवळजवळ कशाला पंधरा वर्ष आम्ही एकत्र काम केलं. उत्तमातलं उत्तम मांसाहारी जेवण अजितदादा देतात. पण त्यांच्या लक्षात कदाचित श्रावण महिना राहिला नसेल, कारण पवार हे कधी कुठला वार, तिथी वगैरे काही पाळत नाही. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाकीच्या मंत्र्यांचा श्रावण महिना असावा म्हणून ते गेले नसतील.
अं, शिंदेचे मंत्री आहेत दादा भुसे, त्यांच्या म्हणजे नातेवाईक आहे एक अधिकारी, त्यांच्यावर आज ईडीची धाड जी आहे ती पडलेली आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आत्तापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, आदरणीय पवारसाहेबांचे लोक असतील, मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, संजय राठोड असतील, ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होत्या.